होतं की शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत जे हजार रुपये महिना मिळत आहेत, पाचशे रुपये केंद्राचे आणि पाचशे रुपये राज्याचे, ते वाढवून पंधरा हजार केले जातील. आणि त्याचबरोबर किमान हमी किंमत एम एस पी ही सु सु सुसंगत अशी वीस टक्क्यापर्यंत भावांतर भुगतान योजना राबवली जाईल. भावांतर भुगतान योजना ही मध्य प्रदेशमध्ये सुरू झाली होती. त्यामध्ये चांगली कल्पना होती, पण काही अंमलबजावणी करताना अडचणी आल्या. ती योजना वीस टक्क्यापर्यंत आम्ही राबवू असं स्पष्ट आश्वासन या भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणीचा जो कार्यक्रम योजना त्यांनी आणली, त्यामध्ये महिना पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये दिले जातील असंही आश्वासन होतं. आता दोन्ही आश्वासनाला हरताळ फासलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी अर्थमंत्र्यांच्या वक्तव्याचं समर्थन केलेलं आहे, कारण तो कॅबिनेटचा निर्णय आहे. आणि शिवसेना शिंदे गटाकडून शंभूराजे म्हटले की आम्ही काय करणार, चाळीस हजार कोटीचं राज्यावर कर्ज आहे लाडक्या बहिणीमुळं. ही योजना जाहीर करताना मंत्रिमंडळाला काही माहीत नव्हतं का? हे निवडणुकीपूर्वी आम्हा सर्वांना माहिती होतं की या सगळ्या योजना फक्त निवडणुकीची मतं घेण्याकरता आहेत, लोकांना फसवलेलं आहे. आता जनता त्याचा विचार काय करायचा तो करेल, पण हा अतिशय गंभीर मुद्दा आहे. शेतकऱ्याला कर्जमाफीची मागणी का होते, याच्या मागची भूमिका काय आहे? आपल्या देशामध्ये सी एस सी पी म्हणजे कृषी मूल्य आयोग दिल्लीचा, हा तेवीस कृषी उत्पादन